चला तर आज बैलपोळाच्या निमित्ताने अगदी सोप्या प्रकारे पुरणपोळी कशी करायची ते आपण बघूया. सगळ्यात अगोदर चणा डाळ घेतली, ती कुकरमध्ये घातली, 3 शिट्ट्या करून घेतल्या. कुकरमध्ये जेवढी डाळ असली तेवढं पाणी घालायचं, 3 शिट्ट्या करायच्या. त्यानंतर डाळ बाहेर काढून त्यात तेवढाच गूळ घालायचा आणि कोरडं होईपर्यंत गॅसवर परतायचं. नंतर कोरडं झाल्यानंतर एक चाळणी घ्यायची आणि ती पालथी ठेवायची आणि पुरण गाळायचं. तुम्ही सरळ चाळणी ठेवता, तुम्ही एकदा अशी पालथी चाळणी ठेवून पुरण बारीक करून बघा, इतकं सुंदर पुरण बारीक होतं आणि आपल्या हातही भरत नाही. खूप छान पुरणाची पोळी लागते. अशा 2 छोट्या छोट्या लाट्या करा, त्यात मस्त पुरण, खूप पुरण घाला, थोडं पुरण घालू नका, भरपूर पुरण घाला आणि छान असे काठ दाबून घ्या आणि पातळ पोळी करा. छान तवा तापू द्या आणि मस्त पुरणाची पोळी त्यावर भरपूर तूप लावून शेकून घ्या. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही पुरणाची पोळी सांगितली, तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी छान लागते. आणि हो, तुम्हाला जर ही पुरणाची पोळी आवडली तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. आणि अशाच छान रेसिपी बघण्यासाठी माझे YouTube channel please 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 subscribe करा आणि मला इंस्टाग्रामला पण फॉलो करा. लवकर भेटू आपण अशा छान नव्या नव्या रेसिपी घेऊन. तुम्ही अशा मस्त गरम गरम पोळीची तोपर्यंत मज्जा घ्या. आणि हो, तुमची पुरणाची पोळी कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. बाय.